धर्म एव हत हंती धर्मो रक्षति रक्षितः. धर्म तत्वतत्वेषु जनकल्याणम उत्तमम. नमस्कार, मी बालकलाकार श्रीश खेडेकर. आत्ता मी जो श्लोक सांगितला त्याचा अर्थ आहे, धर्माचा नाश केला तर तो सगळ्याचाच नाश करतो, धर्माची रक्षा केली तर तो सगळ्याचीच रक्षा करतो. धर्म ह्यापर्यंत पोहोचण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे जनकल्याण आहे. आज 31 मे अर्थात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती. आपण आपल्या इतिहासात बघू शकतो, अनेक राजा, अनेक महाराजा त्यांनी त्यांची संपत्ती स्वतःसाठी वापरली, पण होळकर घराणं आणि अहिल्यादेवी होळकर हे एकमेव असे महाराणी असतील ज्यांनी आपल्या संपत्तीवर तुळशीपत्र वाहून ते जनकल्याणासाठी अर्पण केले. मी श्रीश खेडेकर तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो की अहिल्याबाई होळकर असं त्यांना न म्हणता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं त्यांना म्हणावं, कारण त्या एका देवीपेक्षा कमी नाहीत. आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना देवाचा दर्जा देतो, कारण त्यांनी धर्मरक्षणासाठी तलवार उचलली होती, मुघलांसोबत लढले होते, अनेक अनेक शत्रू मारले होते. तसेच अहिल्यादेवी होळकर यांनी धर्मरक्षणासाठी, जनकल्याणासाठी कैक घाट बांधले, कैक रस्ते बांधले, जीर्णोद्धार केला मंदिरांचा.
शिव की आराधिका अहिल्या है, अनुपम जो साधिका अहिल्या है.